नमस्कार, आपण पाहत आहात RAJHIRA News Channel. Bogus पत्रकारिता करणाऱ्या पत्रकारांचा सुळसुळाट. उमरखेड तालुक्यामध्ये बोगस पत्रकारांचा सुळसुळाट झाला आहे. काही पत्रकार पत्रकारितेच्या नावावर लोकांवर खोटे गुन्हे दाखल करून व तक्रारी दाखल करून उपोषणाची धमकी देऊन लोकांना व अधिकाऱ्यांना बदनाम करण्याचे कामे करीत आहेत. अशा पत्रकारांचा पैसे लुबाडण्याचा एक व्यवसाय झालेला आहे. मागील महिन्यामध्ये एक खोटे प्रकरण टाकून पैशाची डील करण्यात आली व खोटा गुन्हा करण्यात आला. नंतर उपोषण मागे घेण्यात आले. याची जनमाहिती अधिकारी यांनी माहिती घेऊन वरिष्ठांना कळवावी. काही पत्रकार काही दिवसापासून स्वतःच्या पत्नीला समोर करून इज्जतदार लोकांना त्रास देऊन त्यांच्याकडून पैसे उकळण्याचे काम करीत आहेत. लोकांवर खोटे गुन्हे दाखल करून पोलीस अधिकारी यावर दबाव टाकून उपोषण करण्याचे धमकी देऊन पैसे उकळण्याचा धंदा करीत आहेत. असे तोत्या पत्रकार पत्रकारिता कमी परंतु उपोषण तक्रारी जास्त करीत असतात. अशा पत्रकारांना बातमी सुद्धा लिहिता येत नाही. बातमी दुसऱ्याकडून मागून घेतात. असे पत्रकार उपोषण व खोटे गुन्हे लोकांवर करतात. चांगल्या पत्रकारांना बदनाम करणाऱ्या खोटारड्या ब्लॅकमेलिंग करणाऱ्या पत्रकारावर जनमाहिती अधिकारी यांनी मागील उपोषण व खोटा गुन्हा प्रकरणाची चौकशी करून त्यांच्यावर योग्य कारवाई केली पाहिजे. अशा तोत्या पत्रकारावर गुन्हे दाखल केले पाहिजे. मागील काळामध्ये लोकांना उपोषणाला बसवून अधिकाऱ्याकडून पैसे उकळून उपोषण मागे घेण्यात येत होते व दिवाळी जवळ आली की एखादी पत्रकार संघटना तयार करणे व त्या संघटनेचा अध्यक्ष आपण स्वतः राहणे व सदस्य कोणतेही नवीन लोक घेणे व ही पत्रिका सर्व शासकीय निमशासकीय ठिकाणी देणे व दीपावलीची जाहिरात वसूल करणे असा व्यवसाय करणाऱ्या तोत्या पत्रकारांच्या कारणांची फाईल उघडली पाहिजे व अशा खोटारड्या तोत्या पत्रकारावर कारवाई झाली पाहिजे, असे जनतेमध्ये बोलल्या जात आहे. RAJHIRA News Channel मुख्य संपादक दिलीप मुनेश्वर, उमरखेड.